माझ्यावर आरोप करण्यासाठी एका दहशतवादी आणि ज्याच्यावर 2 खुनाचे गुन्हे आहेत त्याच्यासाठी जो अटकेत आहे अशा सचिन वाझेचा वापर त्यांना करावा लागत आहे, ही अतिशय आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला माझ्यावर आरोप करायला लावायचे. आपल्याला माहित आहे की 3 वर्षापूर्वी devendra fadnavis यांनीच माझ्यावर सचिन वाझे आणि परमबीर सिंग यांना माझ्यावर आरोप करायला लावले होते. devendra fadnavis यांच्या सांगण्यानुसार जेव्हा सचिन वाझे आणि परमबीर सिंग यांनी 3 वर्षापूर्वी हेच आरोप जे अगदी काल केले आहेत, 3 वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर आरोप करण्यात आले होते, जे devendra fadnavis यांनी करायला लावले होते, त्यावेळेस मी स्वतः मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की माझ्यावर जे आरोप झाले त्याची चौकशी करावी. आणि मी विनंती केल्यानुसार त्यावेळेस सरकारने हायकोर्ट जज चांदीवाल साहेब यांना चौकशी करण्याचे आदेश दिले. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी या संपूर्ण प्रकरणाची, म्हणजे काल जे आरोप केले त्या संपूर्ण प्रकरणाची 11 महिने चौकशी केली आणि न्यायमूर्ती चांदीवाल यांनी 11 महिने चौकशी करून 2 वर्षापूर्वीच तो चौकशी अहवाल, माझ्यावर जे आरोप केले होते, जे काल जे आरोप केले तेच 3 वर्षापूर्वी केले होते, तो चौकशी अहवाल जस्टिस चांदीवाल म्हणजे न्यायमूर्ती चांदीवाल यांनी 2 वर्षापूर्वी सरकारला दिलेला आहे. तो अहवाल सध्या होम डिपार्टमेंटकडे आहे. मी वारंवार मागणी करतो आहे की माझ्यावर जे खोटे आरोप करण्यात आले होते त्याची जी चौकशी जस्टिस चांदीवाल यांनी केली होती, तो जस्टिस चांदीवाल साहेबांचा अहवाल जो राज्य शासनाकडे आहे तो लवकरात लवकर जनतेसमोर आणावा.
चांदीवाल अहवाल हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये सबमिट झाला होता. महाविकास आघाडीने त्याच्यावर का कारवाई केली नाही, तो त्यांनी का जाहीर केला नाही, याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, पहिल्यांदा तर परमबीर सिंग यांना सीपी महाविकास आघाडीने केलं. anil deshmukh स्वतः त्या ठिकाणी गृहमंत्री असताना परमबीर सिंगांनी त्यांच्यावर आरोप लावले. आता विरोधी पक्षनेत्याच्या म्हणण्यावर स्टँडिंग गृहमंत्र्यावर एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का? त्याला स्वतःला स्वतःच्या नोकरीची काळजी आहे की नाही आहे?
त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे कपोलकल्पित ज्या गोष्टी ते बोलून राहिले आहेत याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे. मुळामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, anil deshmukhांवर केस रजिस्टर करण्याकरता आदेश हायकोर्टाने दिले, चीफ जस्टिसच्या बेंचने दिले. हायकोर्टाच्याच आदेशाने केस सीबीआयला गेली. इथे कुठेही केंद्र सरकार, राज्य सरकार तर त्यांचंच होतं, यांचा कोणाचाही संबंध आलेला नाही. आणि वेळोवेळी ज्यावेळेस ते कोर्टात गेले त्यावेळेचे जर कोर्टाने दिलेले निर्णय आपण बघितले तर या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. मुळातच मी एवढ्याकरता याच्यावर बोलत नाही किंवा वारंवार बोलत नाही की अशा प्रकारे कोणी जर रोज काहीतरी बोलत असेल तर त्याला उत्तर देऊन त्यांच्या स्तरावर जाण्याची माझी इच्छा नाही. पण शेवटी सत्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे, सत्य समोर आलेलं आहे आणि यापुढे ते येत राहणार आहे.